I T company T C S, Wipro आणि सेंटेल या तीन ठिकाणी जॉब केला. तिकडून मी तिथं ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलं. नंतरच्या काळात मी सिनियर इथिकल हॅकर म्हणून बी काम केलं. भविष्य काळात ते पाणी नसतानाही टिकून राहील असं फळपिकाची सिलेक्शन करून तांत्रिक पद्धतीने त्याची शेती जर केली तर निश्चितच फाशी घेण्याची वेळ ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यावर न येता महाराष्ट्र सरकारचा जो कृषी भूषण सारखा एक मोठा पुरस्कार प्राप्त झाला आहे त्याची.
बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सोलापूरवाडी गावामध्ये सध्या मी आहे आणि हनुमंत गावडे यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतामध्ये आहे. तीन एकराची शेती आहे. त्यांनी गेल्या तीन वर्षापूर्वी या शेतीची लागवड केली आणि मोठ्या प्रमाणात त्यांचे ड्रॅगन फ्रूट आता विक्रीसाठी सज्ज झाले. कशा पद्धतीने त्यांनी ही शेती डेव्हलप केली, काय सांगाल?
नमस्कार सर, मी हनुमंत लक्ष्मण गावडे, राहणार सोलापूरवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. गेल्या तीन वर्षापूर्वी मी एक एकर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे. या ड्रॅगन फ्रूटच्या क्षेत्रात अगोदर जर पाहायला गेलं तर पूर्ण हे माळरान क्षेत्र होतं. येथे पाण्याची कसलीही उपलब्धी नव्हती. एकूण तसं पाहायला गेलं तर आम्हाला साठ एकर क्षेत्र आहे या सोलापूरवाडी या गावी आणि पूर्ण क्षेत्र हे कोरडवाहू होतं. करोना काळामध्ये म्हणजेच कोविडच्या पिरियडमध्ये मी पुण्यासारख्या ठिकाणी I T कंपनीमध्ये जॉबला होतो. माझं एम सी ए झालं इंदिरा कॉलेजला. त्याच्यानंतर मी सात वर्ष I T company T C S, Wipro आणि सेंटेल या तीन ठिकाणी जॉब केला. तिकडून आल्याच्या नंतरला
पण तिथं काय म्हणून तुम्ही जॉब करत होते?
मी तिथं ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलं. नंतरच्या काळात मी सिनियर इथिकल हॅकर म्हणून बी काम केलं काही काळात. आणि करोनाच्या म्हणजे कोविडच्या पिरियडमध्ये इथं आल्याच्या नंतरला बराचसा काळ माझा घरून वर्क फ्रॉम होम केल्याच्या नंतर लक्षात आलं की शेती आपली पडीक पडली आणि आसपासचे लोक शेती करतायत, तर आपण शेती करायला पाहिजे, पण कशा पद्धतीने केली तर आपल्याला शेतीत परवडेल. त्यावेळी मला ऑप्शन म्हणून कमी पाण्यावरती काय येतं हे रिसर्च करण्यासाठी सात ते आठ महिने वेळ लागला. त्याच्यामध्ये मी पश्चिम महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, भुज, कच्छ, गांधीनगर अशा ठिकाणी व्हिजिट दिल्याच्या नंतर एक लक्षात आलं की सर्वात कमी पाण्यात आणि दीर्घकाळ टिकणारी जर फळबागाची जर कोणती जर बाग असेल तर ती मला ड्रॅगन फ्रूट जाणून आली. नंतर त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत. जसं पाहायला गेलं तर रेड व्हाईट, रेड रेड आणि येलो व्हाईट अशा तीन व्हरायटी आहेत. आणि तिन्ही व्हरायटीमध्ये रोगाचं प्रमाण सर्वात कमी कोणत्याला आहे, पाणी कमी कोणत्याला लागतं, त्याच्यावर रोगराईचं प्रमाण किती कोणत्यावरती येतं, ह्या साऱ्या गोष्टीचा रिसर्च केल्यानंतर मला जी व्हरायटी लक्षात आली ती आहे एल डी थ्री. त्याला ग्रामीण भागात आपले लोक जर साईज मोठी झाली तर त्याला जम्बो रेड असं म्हणतात. मग आपण त्या व्हरायटीचं सिलेक्शन केलं. पश्चिम महाराष्ट्रातून आपण फलटण तालुक्यातून एक गुणवरा म्हणून गाव आहे, आपण तिथून हे रोपांचं विकत घेतले. आणि
पूर्वी या ठिकाणी सर्व माळरान होतं, परंतु कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही ही शेती केली?
हा, आपण सुरुवातीच्या काळात हे लेबल करण्याच्या फांद्यात मी काय जास्त पडलो नाही, कारण लेबल करून त्याच्यात फळबाग करणं हे कॉस्टली जात होतं. आहे त्या माळरानावरती मी सात बाय दहा म्हणजे दोन पोलच्या मधलं जे अंतर आहे ते सात फूट आहे आणि दोन लाईनच्या मध्ये जे अंतर आहे ते दहा फुटाचं आहे. असं मी सात बाय दहावरती एक एकरमध्ये सहाशे पोल बसवले.
हे सर्व झाडे कोणत्या जातीचं ड्रॅगन फ्रूट आहे?
म्हणतात. म्हणजे
याला पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
पाण्याचं नियोजन सर सांगायचं झालं तर याला फक्त जून ते जानेवारीच्या पिरियडमध्येच पाणी लागतं. म्हणजे जेव्हा आपल्याकडे पाण्याची मोठ्या प्रमाणावर उपलब्धी असते त्याचवेळी या फळबागाला पाणी लागतं. आफ्टर फेब्रुवारीच्या नंतरला म्हणजे सांगायचं झालं तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये याचं जर तुम्ही पाण्याचं व्यवस्थित नियोजन नाही केलं तर याच्यावरती सनबर्निंग म्हणजेच उन्हाचा त्रास होऊन अख्खी बाग जळून जाते. म्हणजे सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये याला पाणी अजिबात लागत नाही. पाणी जर दिलं तर तुमचा बाग जळू शकतो. इत हो, जास्त पाण्याची गरज भासत नाही त्याला, अगदी कमी पाण्यात.
जास्त पाण्याची ठिबक म्हणते.
आणि पूर्णपणे आपण ठिबकच्या माध्यमातून ड्रिप इरिगेशन केलेलं आहे.
पण किती दिवसानंतर हे फळ येत आणि ह्या फळ येत असताना तुम्ही कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या?
याचं फळबाग लागवडीपासून ते एक वर्षात आपण सुरुवातीला फळ काढलं त्याचा तीन टन माल निघाला आपल्याला सुरुवातीला बारा महिन्यामध्ये. आणि स्प्रेच्या बाबतीत बोलायचं झालं तर याला स्प्रे लागतच नाहीत, जे हा फवारणी लागतच नाही.
फवारणी नाही, ऑर्गॅनिक.
आणि जे लागतात ते जर अगदीच महिना किंवा वीस पंचवीस दिवस कंटिन्युअस असं सूर्यप्रकाश आला नाही, दलदलीचं वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस येतोय, अशा वेळी काय होतं की हवा नसल्यामुळे चिलटं किंवा इतर कीटक ती येतात आणि थोडाफार बुरशीचा अटॅक होतो. त्यामुळे आपल्याला एक छोटंसं कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा याचा एखादा वर्षातून एक किंवा दोन स्प्रे लागतात.
एक जवळपास ऑर्गॅनिक.
म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करतो. आता गेल्या वर्षी जर पाहायला गेलं तर आम्ही याच्यामध्ये दहा ट्रॅक ट्रॅक्टरच्या ट्रॉली जे असतात ते शेणखत भरलं आणि दोन ट्रॅक्टर कोंबडी खत होतं ते भरलं. त्याच्यानंतरला आता एक बेसल डोस दिला. तो बेसल डोस आपण पी एम बायोटेकच्या जे प्रॉडक्ट आहेत ऑर्गॅनिकचे त्याच्या माध्यमातूनच तो बेसल डोस भरला. आणि आज तुम्ही पाहायला गेलं तर आमचा हार्वेस्टिंगचा हा पहिला तोडा चालू आहे सर. जर एका झाडाकडे पाहायला गेलं तर एका पोलला सरासरी वीस ते बावीस किलो माल आलाय आणि टोटल सहाशे पोल येतं. जर ॲव्हरेज काढायला गेलं तर आमचा पहिला तोडा बारा टनाचा होतोय.
यातून तुम्हाला सरासरी उत्पादन किती निघाले आणि एकूण खर्च किती आला, काय सांगाल?
वार्षिक उत्पन्न आणि खर्चाचा जर हिशोब केला तर खतं आणि थोडीफार फवारणी सारा पकडला टोटल तर एक पन्नास हजाराच्या आसपास खर्च आहे वार्षिक उत्पन्न.
हं.
याला वन टाईम इन्व्हेस्टमेंट खूप जादा लागते सुरुवातीच्या काळात. पोल आणि प्लेट ह्या दोन गोष्टी खूप कॉस्टली जातात. पोल सरासरी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नासच्या घरात एक पोल जातो आणि रिंगचं पाहायला गेलं तर एकशे ऐंशी, म्हणजे ॲव्हरेज काढलं तर चारशे साडेचारशे रुपयाला एक पोल आणि प्लेट पडतो.
हं. हं.
आणि रोपांची तशी प्राईस पाहायला गेली तर एक दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत एक रोप आहे. आणि ते परिस्थितीनुसार किंवा व्यक्तीनुसार ते रोप भेटतं. मग तो सुरुवातीच्या काळातला खर्च मला ट्रॅक्टर नव्हता माझ्याकडे, आता मी घेतला नंतरला. मला बेड बी हातानेच करावे लागले. पूर्ण खड्डे खोदण्यासाठी जे अर्थोगर मशीन लागलं ते सुद्धा मी स्वतःच विकत घेतलं. माझा टोटल कॉस्ट त्यावेळेस साडेचार ते पाच लाख रुपये झाला. पण आता माझा दुसरा प्लॉट आहे, मला अडीच ते तीन लाखात तो प्लॉट रेडी झाला, कारण माझे रोपं घरचे होते आणि मशिनरी बी माझ्या घरच्याच होत्या.
बरोबर. बरोबर.
आणि राहिला तुम उत्पन्नाचा प्रश्न, पहिल्या वर्षी याचा तीन टन माल निघाला, दुसऱ्या वर्षी चौदा टन निघाला आणि या वर्षी बारा टन हा आमचा पहिल्याच तोड्यात निघतो. एकूण सात तोडे होतात, त्यातला पहिला तोडा आमचा बारा टनापर्यंत निघेल हे तुम्हाला दिसून येईल याच्यामध्ये किती आहे ते.
बरोबर.
आणि टोटल ॲव्हरेज म्हटलं तर वीस टनाच्या किंवा वीस प्लस बी जाऊ शकतो ह्यावेळेस.
हं.
आणि ॲव्हरेज रेट सत्तर रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत आज आजच्या कंडिशनचे आहेत.
बरोबर.
भविष्यात ते साठ रुपये येतात की तीनशे रुपये जातात मला त्याची शाश्वती नाही, कारण डिमांड अँड सप्लाय ह्या गोष्टीवरती पूर्ण डिपेंड असतात रेट बी. आता आपला माल पूर्ण तुटून सुरतला चालला आहे, तिथून एक्सपोर्ट होणार आहे बाहेर.
बरोबर.
कारण माझ्या मालाची प्रत्येक साईज चेक करायला गेले तर सातशे प्लस आहे आणि मॅक्झिमम एक किलोचा एक एक फ्रूट भरतोय माझा.
बरोबर. आणि मी अ, तुम्ही एक आयटी इंजिनिअर आहात, ही नोकरी सोडून शेतीकडे येण्याचा का निर्णय घेतला?
अ, हा एक खूप मोठा गहन प्रश्न आहे. बऱ्याचशा वेळेस गोष्टी पाहायला गेलं तर माणसाचं दगदगीमध्ये आयुष्य खूप कमी होत चाललंय सर. माझी पूर्वीपासूनच एक इच्छा आणि आकांक्षा होती की मला वय वर्ष चाळीसला रिटायर व्हायचं, मग ते फिजिकल असेल किंवा मेंटली असेल. अशा वेळेस मी जॉब करून चाळीस पन्नासपर्यंत कुणाचा तरी नोकर म्हणूनच काम करतोय, पण मला स्वतः एक मालक बनायचं होतं. त्यामुळे माझ्याकडे जी उपलब्धी होती मोठ्या प्रमाणावर शेती आणि ते ओसाड पडलेली होती. अशा परिस्थितीत करोनाने मला योग्य जागा दाखवली, म्हणजे कोविडच्या पिरियडमध्ये की आपण काय करायला पाहिजे. आणि लक्षात आलं की शेती हा एक जगातला सर्वात मोठा उद्योग आहे, पण त्याच्याकडे तुम्ही औद्योगिकतेने पाहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी पाहिलं आणि आज टेक्निकल पद्धतीने आम्ही शेती करून माझं जे पॅकेज होतं ते पॅकेज मी आज बाहेरच्या सर्व गोष्टी हँडल करून ते पॅकेज मला इथं कव्हर होते सर.
तुमच्यासारखे असे अनेक शेतकरी, त्यांच्यासाठी काय सल्ला सांगाल?
त्यांच्यासाठी एकच सल्ला असा राहील की मी सांगत नाही की ड्रॅग ड्रॅगन फ्रूटच लावा तुम्ही. आपल्याकडे सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे आपला डेझर्ट एरिया आहे, दुष्काळी भाग म्हणतो. प्रत्येक दोन तीन वर्षाला दुष्काळ पडतो. तर आपल्या शेतीला जे योग्य असेल आणि भविष्यकाळात ते पाणी नसतानाही टिकून राहील असं फळपिकाची सिलेक्शन करून तांत्रिक पद्धतीने त्याची शेती जर केली तर निश्चितच फाशी घेण्याची वेळ ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यावर न येता आज मला म्हणजे महाराष्ट्र सरकारचा जो कृषी भूषण सारखा एक मोठा पुरस्कार प्राप्त झाला आहे, त्याची मला आता येत्या एक तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते ते वितरण होणार आहे. आणि ह्या गोष्टी मला साध्य होतात तर ग्रामीण भागात बराच काळ अटॅचमेंट असलेल्या शेतकऱ्यांसाठी तर ती खूप सोपी आहे.
आमचा पुण्याला होता. आम्हाला वाटलं तेव्हा शेती काय करीन, पण इथं आल्यापासून चांगली शेती करायला लागला. हे माळरान होतं, नांगरलं, दगड काढले याच्यातले, चांगली शेती चांगल्या पद्धतीने केली. बिगर येशनी आमचा मुलगा, तसलं सगळं चांगलं आहे. तीन वर्षापासून चांगलं उत्पन्न याच्यात निघत आहे. मदत करतो आम्ही. पुरस्कार भेटला माझ्या मुलाचा, मला अभिमान वाटतो.
खूप चांगलं वाटतं आम्हाला. शेजारी आहे आमचा, चांगलं सगळं शेती करतोय तो. हे हनुमंत गावडे ना पुण्याला होता पहिला, नोकरीला होता, तिथून आला कोरोनाच्या काळात आणि त्यांनी खूप दोन चार वर्षात शेती फुलवली. खूप चांगले ड्रॅगन आलेत. आम्ही शेजारी आहेत, आम्हाला पण खूप सहाय्य करतो तो कधी बी. असं त्याचं नाही की मदत करणार नाही असं नाही, व्यवस्थित मदत करतो आम्हाला सगळ्याला, आईबापासारखा सांभाळतो तो. शेती बघून आम्हाला खूप आनंद वाटतोय त्याचा आणि एकदम चांगला मुलगा आहे तो. हे आ, शेतकरी आहेत ना, शेतात नाही परवडलं तर हा आत्महत्या करतात, पण त्यांनी एवढ्या माळरानावर शेती फुलवली, किती छान फुलवली ही आता तुम्ही सगळे बघतातच आहे का. हा माळरान होतं, एकदम कुसाळच उगवत होते, काहीच नव्हतं, एकदम व्यवस्थित. हा शेतकऱ्यांनी अशी आत्महत्या करायची गरज नाही, असे बाग लावा आणि शेती फुलवा तुम्ही, काहीच गरज नाही आत्महत्या करायची, एकदम चांगलं सगळं शेती. त्यामुळं शासनाने आता हनुमंत गावड्याला एक तारखेला पुरस्कार आहे त्याला उपमुख्यमंत्र्यांच्या हाताने, त्याच्यामुळं आम्हाला अभिमान वाटतोय. आमचा शेजारी एकदम चांगला आहे.
एकूणच आपण पाहिलं की या युवक शेतकऱ्याने नक्कीच करून दाखवले. कोण म्हणतं शेती परवडत नाही? आयटी इंजिनियर असताना नोकरी सोडून आपल्या गावाकडे शेती करण्यासाठी आला आणि सक्सेस करून दाखवलं. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.